नमस्कार मित्रांनो, lagnanantr hoilch prem या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला खूप मोठा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, आपल्याला पाहायला मिळणार आहे की रम्या आता पार्थचे काव्या विरोधात कान भरत असते मित्रांनो. आणि मित्रांनो, पार्थ आता रम्याचं काही न ऐकता त्याच्या रूममध्ये निघून जातो आणि त्याला दिसतं की चक्क काव्या आज अभ्यास करत आहे. हे सगळं बघून आता त्याला खूपच आनंद होतो आणि तो आता काव्याची तिथे मजा घेऊ लागतो. पार्थ म्हणतो की रोज ना आज काही अचानक चष्मा लावून अभ्यास करायला बसले आहेत, असो उशिरा का नाही पण त्यांचे आता डोळे उघडले आहेत. तर काव्या म्हणते की मला आता फक्त माझ्या स्वप्नांसाठी जगायचं आहे, त्याचमुळे मी आतापासून पूर्णपणे अभ्यासाला लागली आहे. त्यावर पार्थ म्हणतो की कलेक्टर होणं हे अगोदर तुमचं स्वप्न होतं, आता तुम्हाला कलेक्टर बनवायचं हे माझं स्वप्न आहे, म्हणजे तुमच्या स्वप्नात मी तुमची पूर्णपणे साथ देईन असं म्हणत तो आता काव्याला हसवत असतो. तर आता काव्याचाही मूड चेंज झालेला असतो आणि ती म्हणते की तुम्ही खरंच खूप कॉमेडियन आहात बरं का, तुम्हाला आर्किटेक्ट नाही तर कॉमेडियन व्हायला पाहिजे होतं असं म्हणत आता पार्थ आता काव्याचं मन जिंकतो. तर दोघे आता खूप गप्पा मारू लागतात. तर दुसरीकडे आता नंदिनीकडून जीवाचं गिफ्ट तुटलेलं असतं. जीवा नंदिनीवर खूपच रागवत म्हणत असतो की आमच्या प्रेमाची शेवटची निशाणी होती तीही तुला बघवली नाही का ग. तर याच रागात आता तो रूमच्या बाहेर निघून जातो आणि त्याला दिसतं की काव्याच्या रूम मधून तर हसण्याचा आवाज येतोय. तर मित्रांनो, आता काव्याच्या रूममध्ये तो डोकावून बघतो की नक्की काय चाललंय. त्यावेळेस आता त्याला दिसतं की पार्थने का पार्थ आणि काव्या एकमेकांसोबत प्रेमाने क्षण घालवत असतात. एवढंच नाही तर काव्याने चक्क पार्थला मिठी देखील मारलेली असते. तर आता जीवाची तारांबळ उडते, कारण की सगळं बघून जीवाला खूप जेलसी व्हायला लागतं, त्याला खूप राग येतो आणि तो स्वतःशीच म्हणतो की मला का राग येतोय, काव्या तिच्या पार्थ पर्सनल आयुष्यात खुश आहे, मग मला काय फरक पडतोय. तर मग मित्रांनो, जीवा जो आहे तो खूपच चिडलेला असतो.